नमस्कार. आपण गेल्या भागामध्ये मोक्ष म्हणजे काय हे बघितलं. आज आपण या भागामध्ये मोक्ष कोणाला मिळतो हे बघूया. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली तर लाईक आणि शेअर करा. जर नाही आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. जर का ज्योतिषशास्त्रामध्ये मोक्षाचा विचार वेगळा केला गेला असेल तर आपल्यालाही वेगळ्या पद्धतीने विचार केला गेला पाहिजे. मोक्षाचा विचार करतेवेळी मोक्ष कोणाला मिळणार? तर मोक्ष हा आपल्या आत्म्याला मिळतो. पण आत्म्याला कसा मोक्ष मिळणार हा पहिला प्रश्न येतो. आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे त्याला मोक्ष मिळणार नाही, ही पहिली गोष्ट. दोन हजार नऊ साली डॉक्टर राजेंद्र पोळ सरांचं पहिले पुस्तक जन्म पुन्हा पुन्हा या पुस्तकात त्यांनी आत्मा आणि प्रेतात्मा ही संकल्पना मांडली आहे. ज्यावेळी मृत्यू होतो त्यावेळी त्या शरीरातला प्राण जातो, म्हणजे आत्मा त्या ठिकाणाहून जातो आणि त्या ठिकाणी त्या मृत शरीरामध्ये प्रेतात्मा येतो आणि तो प्रेतात्मा मुक्त होतो, अशी संकल्पना त्यांनी मांडली आहे. आपण जर या पद्धतीने विचार करत गेलो तर प्रेतात्म्याला मोक्ष मिळणार. मग जन्मलग्न कुंडलीमध्ये मोक्षस्थान आहे आणि आपण मोक्षस्थानाचा विचार आपण जन्माला आल्यापासून करत आहोत. जर जन्माला आल्यापासून त्याचा विचार करतोय तर तो या चालू जीवनातल्या घडामोडींचा विचार करतो आहोत आणि मोक्ष प्रेतात्म्याला मिळणार, तो मिळणार आहे तो कधी? ज्यावेळी त्या व्यक्तीला मृत्यू आल्यानंतर हा विषय सुरू होणार आहे. जर मृत्यूनंतरचा विषय असेल तर मग जन्मतः का मोक्षस्थान दिलंय हा प्रश्न उभा राहतो. म्हणजे या ठिकाणी जन्मल्यापासून मरेपर्यंत या मोक्षस्थानाचा विचार काही ना काही वेगळ्या पद्धतीने केला गेला असेल आणि तो कोणत्या पद्धतीने हा महत्त्वाचा प्रश्न येतो. मोक्ष मिळणं म्हणजे त्या बंधनातून मुक्त होणे, म्हणजे बाहेर पडणे. मग बंधन कुठलं आलं आणि कसलं आलं? मनुष्याच्या जीवनामध्ये शेकडो प्रकारची बंधनं येतात. त्या बंधनामधून बाहेर पडणे म्हणजे मुक्त होणे. एखादी व्यक्ती जेलमध्ये आहे, तो जेलमध्ये का गेला, किती दिवसांसाठी गेला? एखादी व्यक्ती अंथरुणाला खेळली आहे, महिनोन महिने वर्षानुवर्ष अंथरुणाला खेळली आहे, त्यातच मृत्यू पावली तर त्यातून तिची मुक्तता झाली असाही प्रकार होऊ शकतो. वेगवेगळ्या अर्थाने या मोक्षाचा विचार केला गेला पाहिजे आणि तो आपण आपल्या विचारांप्रमाणे करायला हवा. पण त्यातून मुक्त होणे ही महत्त्वाची गोष्ट इथे येते.
हा मोक्षाचा भाग जन्मल्यापासून मरेपर्यंत राहतो आणि मेल्यानंतर ते स्थान त्या प्रेतात्म्याला मुक्ततेकडे नेते. पण ते मोक्षस्थान आपण ज्याची जन्मलग्न कुंडली बघतो त्याच्यासाठी नाहीच आहे, तर त्याच्या पूर्वजांसाठी ते स्थान आहे. म्हणजे पूर्वज जे मुक्त झाले आहेत किंवा झालेले नाहीत यांचा विषय आपण या मोक्षस्थानावरून बघतो. वेगवेगळ्या कारणाने बंधनात अडकणे व मुक्त होणे म्हणजे अडकण्याचा कालावधी आणि मुक्त होण्याचाही कालावधी आला आणि तो ज्योतिषशास्त्राच्या गणितातून काढता येतो. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आत्म्याला काही मोक्ष मिळत नाही, कारण आत्मा हा पुन्हा पुन्हा जन्म घेण्यासाठी बाहेर पडतो. त्यामुळे इथे मोक्षाचा संबंधच येत नाही. म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून प्रश्न निर्माण केला तो आत्म्यासाठी नाहीच आहे, कारण आत्मा हा मृत्यू झाल्यानंतर बाहेर पडला व तो दुसरा जन्म घेणारच आहे, कारण तो पुन्हा पुन्हा जन्माला येणार आहे असे सांगितलेलं आहे. जर असं असेल तर मुक्त कोण होणार? तर त्या ठिकाणी आलेला प्रेतात्मा. आपल्या देहाला आपण यातना का देतो? तर तो देह झिजावा म्हणून. आपल्या शरीराकडून मनाकडून जी काही पापं घडली आहे त्या गोष्टीतून तो बाहेर पडावा म्हणून आपण त्या देहाला त्रास देत असतो. एकदा जेवणं, कदा न खाणं किंवा उपाशी राहणं, वर्षानुवर्ष काही पण करून राहणं, त्या सर्व गोष्टी येतात. शास्त्रामध्ये जेव्हा उपवास सांगितला म्हणजे उप अधिक वास, म्हणजे जास्तीत जास्त वेळ देवाच्या सानिध्यात घालवावा. कितीही उपवास केले तरी त्यातून तुम्हाला मोक्ष मिळत नाही. शरीराला कितीही त्रास दिला तेव्हा मनालाही तेवढा त्रास होतो. देह नेहमी कर्म करत असतो, मग तो पाप कधी करतो? तर पूर्वजांनी केलेल्या पापाचा इथे हिशोब असतो आणि तो इथे आपल्याला भागवायचा असतो. ज्योतिषशास्त्रामधले मोक्षस्थान हे बंधनस्थान आले. बंधन म्हणजे अडकणे. जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत बंधनात आहात. मोक्षस्थानावरून काही कधीही प्रेतात्मा मुक्त झाला आहे हे समजत नाही. जन्माला येण्या अगोदर कोणाला मोक्ष मिळाला आहे आणि कोणाला नाही याचं गणित मोक्षस्थान आहे. जातक त्याच्या आयुष्यात वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या बंधनात कसा अडकत जाईल याचा विचार इथे होतो. बंधनातला मार्ग म्हणजे मोक्षस्थान. मोक्ष हा फक्त प्रेतात्म्याला मिळतो आणि तो सुद्धा जातक मेल्यानंतर मिळतो. पत्रिकेतल्या मोक्षस्थानावरून त्याच्या पूर्वजांचा मोक्ष बघितला जातो. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी दिलेली माहिती चांगली वाटली तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती पुढे सुद्धा पाहिजे असल्यास माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.